तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5 आज सगळ्यात जास्त लोकप्रिय सीझन ठरला आहे. म्हणजे इतर मागील सीझन पेक्षा प्रेक्षकांचा ह्या सीझनला सगळ्यात जास्त प्रतिसाद आहे. त्यासोबतच TRP मध्ये सुद्धा हा सीझन सगळ्यात टॉपला आहे. पण सध्या एका वेगळ्याच कारणामुळे हा शो चर्चेत आला आहे. सोशल मीडियावर या शो बद्दलचे काही स्क्रीनशॉट व्हायरल झालेत आणि त्या स्क्रीनशॉटमुळे प्रेक्षकांना खूप मोठा धक्का बसला आहे. या स्क्रीनशॉट मध्ये ना बिग बॉस मराठी सीझन 5 चे टॉप 5 सदस्य कोण असणार आणि विजेता कोण ठरणार याबाबतची माहिती दिली. यामध्ये आतापर्यंत घरातून कोणते सदस्य बाहेर गेले आणि आता कोणते सदस्य उरलेत याबाबतची सुद्धा माहिती आहे. त्यासोबतच आता उरलेले 8 सदस्यांपैकी कोण कधी आणि कसा बाहेर पडणार हेही सांगितलंय. स्क्रीनशॉट नुसार वर्षा, पॅडी दादा आणि धनंजय दादा हे फिनालेच्या आधी बाहेर पडतील. तसेच अभिजित, निक्की, जान्हवी, अंकिता आणि सूरज हे टॉप 5 मध्ये दिसतील. सर्वात मोठी बातमी तर ही आहे की बिग बॉस मराठी सीझन 5 चा विजेता हा अभिजित सावंत ठरणार अशी बातमी ह्या स्क्रीनशॉट मध्ये दिलेली आहे. त्यासोबतच first runner up Ankita, second Suraj, third Janhvi तर फोर्थ निक्की असणार आहे. खरंच जर हा स्क्रीनशॉट खरा असेल आणि ह्या सीझनचा विजेता जर अभिजित ठरला तर तुम्हाला आवडेल का, किंवा या व्यतिरिक्त कोण विनर असावा असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.